मंदिर आहे आणि मंदिरामध्ये भल्यापोटी काकड्याचं भजन सुरू होतं. आणि काकड्याचं भजन चालू झाल्यानंतर, भजन आटपत आल्यानंतर त्या ठिकाणी मूर्तीपासून तर दरवाजापर्यंत, मंदिराच्या दरवाजापर्यंत असा बुक्का आथरलेला असतो, बुक्का बुक्का. आणि त्या बुक्क्यावर असं कोरं कापड टाकलेलं असतं. आरती झाली की ते कापड बाजूला केलं जातं आणि त्या कापडावर छोटी छोटी पावलं वटलेली दिसतात बाहेर जातानाची पावलं, इतकी अशी भगवंताची मूर्ती जितकी पावलं आहे ना तितक्या आकाराची पावलं त्या बुक्क्यावर वटलेली असतात. बघ आजही पहा, आजच्या आताच कॉम्प्युटर युग आहे. काही लोक म्हणतात देव नाही, ते स्वरूप त्यांना ठिकाणी बघायला मिळेल बघा. म्हणजे आजही त्या ठिकाणी तो साक्षात्कार आहे. आजही तुम्ही कोणीही जाऊन पाहू शकतात. विठाला विठाला विठाला. उत्तरार्धही चांगला, पूर्वार्धही चांगला. पूर्वार्ध वाईट, उत्तरार्ध वाईट. कोणाचा? दुर्योधनाच्या बाबतीमध्ये. दुर्योधनाचा जन्म झाला त्यावेळेस रक्ताचा पाऊस पडला, कोले कुत्रे भुंकायला लागले, इतक्या वाईट परिस्थितीमध्ये जन्म झाला. संपूर्ण जन्म वाईट केला. भगवंताचं सानिध्य प्राप्त असून सुद्धा जीवनाचं सोनं करून घेता आलं नाही आणि वाईटही त्याच पद्धतीने झाला. पूर्वार्ध वाईट, उत्तरार्ध वाईट, अतिशय वाईट झाला दुर्योधनाचा. पूर्वार्ध चांगला, उत्तरार्ध चांगला कुणाच्या बाबतीत? ज्ञानोबारायांच्या बाबतीमध्ये. ज्ञानोबारायांचा पूर्वार्ध कसा होता? आईच्या जन्मा आईच्या उदरामध्ये असतानाच सद्गुरूची कृपा. ज्ञानोबाराय आईच्या उदरामध्ये असताना निवृत्तीनाथ महाराज दोन वर्षाचे होते बरं का. निवृत्तीनाथ महाराज दोन वर्षाचे असल्यामुळं आईच्या पुढे झोपायचे. ज्ञानोबारायांच्या वेळेस आई गरोदर आणि ज्ञानोबारायांच्या त्या आईच्या पोटावर हात ठेवायचे निवृत्तीनाथ महाराज झोपायचे. तो निवृत्तीनाथ महाराज आईच्या पोटावर हात ठेवत नव्हते, त्या पोटामध्ये असलेला त्यांचा शिष्य ज्ञानेश्वर महाराजांच्या डोक्यावर वरद हस्त ठेवायची. कृपा कटाक्षी निहाळिली आपल्या पदी बैसविले, बाप रखमादेवीवर विठ्ठले भक्ता तिथले. हो, म्हणजे आईच्या उदरामध्ये असतानाच गुरुची कृपा. आज साठाव्या वर्षी सत्तराव्या वर्षी कोणाला माळ घालतात, कोणी गुरु म्हणतात, काही ना चाळीसाव्या वर्षी, कोणाला विसाव्या वर्षी, काही ना ऐंशी वर्ष झाल्यावर काही गुरु केले, माळा घातल्या. पण ज्ञानोबाराय आईच्या पोटामध्ये असताना सद्गुरूंचा हात आणि या जगामध्ये पहिला श्वास घेतला सद्गुरूंच्या उपस्थितीमध्ये आणि आईच्या उपस्थितीमध्ये ज्ञानोबारायांनी. निवृत्तीनाथ महाराज त्या ठिकाणी, आईसाहेब त्या ठिकाणी, आणि शेवटचा श्वास घेतला सद्गुरूच्या उपस्थितीमध्ये आणि पांडुरंगाच्या उपस्थितीमध्ये. पूर्वार्ध चांगला, उत्तरार्धही चांगला. दुर्योधनाचा उत्तरार्धही वाईट, पूर्वार्धही वाईट. त्याच्यानंतर हम्म तुमचा जो हम्म, जटायू नावाचा पक्षी, त्याचा पूर्वार्ध वाईट, पक्षी कुळामध्ये असल्या पूर्वार्ध वाईट झाला पण उत्तरार्ध चांगला गेला. भगवंताच्या मांडीवर त्यानं देह सोडला. पूर्वार्ध वाईट, उत्तरार्ध चांगला. परंतु जडभरत राजाच्या बाबतीमध्ये पूर्वार्ध चांगला, पण उत्तरार्ध वाईट झाला. कोणाचा? जड भरताचा. अहो अर्थसंपन्न राजा, सर्व पृथ्वीवर त्याचं राज्य. त्या राजाचं वर्णन करताना ज्ञानोबा ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अष्टभार वनस्पती फळे फुले उडती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलश्रीच्या राज्य राणी व संपत्ती, हे सुख सांडोनी आकाश या वनशिविती, प्रियशी मदलसा सोम जो जो रे बाळा. अशा पद्धतीचा असा सर्व कारभार असून सुद्धा त्यांच्या डोक्यात विचार आला की आपण हे करण्यासाठी आपला जन्म आहे का नाही का. महाराज म्हणतात की संसारी का सुख जोडे, का शिवेची गिरी कंदरे, राज्य टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणावे. आणि वनाचा रस्ता धरला आणि वनामध्ये हरणाची गाठ पडली. हरणाच्या संगतीला लागायला नव्हतं पाहिजे की हरणाच्या अगोदर आईसाहेब सीता आईसाहेब ज्यावेळेस लागल्या पंचवटीमध्ये हरणाच्याच मागे लागून पदरात दुःख पडलं ना, तर त्यांनी तो विचार केला नाही. हरणाच्या सानिध्यात गेले आणि हरण करता करता मरण विसरून गेले. काय झालं की मरणी जाया जे आठवे तो तेची गती ती पावावी, म्हणून तुवा स्मरावे. हो, अशा पद्धतीनं गीताचं गीतशास्त्र मरणाच्या वेळेस जसं जसं अंतकरणात इच्छा असतील तसा पुढचा जन्म प्राप्त होतो. आणि यांनी मरायच्या वेळेस काय पाहिलं? हरणाकडे बघितले. आणि हरणाने मरायच्या वेळेस कोणाकडे पाहिले? राजाकडे बघितलं. याने त्याच्याकडे पाहत प्राण सोडला आणि त्याने याच्याकडे प्राण सोडला. राजा झाला हरिण आणि हरिण झाला राजा. विठ्ठला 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 विठ्ठला.